हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत Mumbai ला मार्केटमध्ये shopping करण्यासाठी आणि मी काय काय घेतलं हे पण तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. घरून खूप लेट निघाल्यामुळे भूक लागली होती, मग पेटपूजेपासूनच सुरुवात केली. एक डोसा स्टॉल शोधला आणि मग तिथे ड- एक गरमागरम डोसा खाल्ला. आणि हो, आज मी पहिल्यांदाच खिची पापड खाल्ला. सुरुवातीला वाटलं काही स्पेशल नसेल, पण मस्तच होता, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी. पण त्याची प्राईस बघून असं वाटलं की अरे, उगाचच कशाला एवढे पैसे दिले आपण. मग असंच विचार आला की अरे, आपण हा पापड घरी पण तयार करू शकतो, फक्त कांदा, टोमॅटो, मसाला टाकून. तुमच्याकडे असा खिची पापड मिळतो का ते कमेंट करून नक्की सांगा. आता सुरुवात केली होती मेन कामाला. आपल्याकडे कितीही सजावटीचा सामान असला तरी पण आपल्याला या नवीन गोष्टी दिसल्या तर आपल्याला घ्यायची इच्छा होते आणि चार पाच दुकानं फिरल्याशिवाय आपलं मन काही भरत नाही. आणि वस्तू घेण्यापेक्षा आपण रेट्सच त्यांना खूप विचारत असतो की अरे, हे कितीला आहे, ते कितीला आहे. आणि त्याची प्राईस ऐकून तर असं वाटलं की अरे, आपल्याला तर लुटायलाच बसलेत. shopping ची सुरुवात ही दिव्यांपासूनच केली. वेगवेगळ्या शेपमध्ये पण खूप छान दिवे आलेले होते. मोराच्या डिझाईनमध्ये, देवीच्या पावलांमध्ये वगैरे असे मस्त छान होते दिवे. पण यांची सगळ्यांची प्राईस विचारल्यावर मला तर खूप जास्त वाटली, म्हणून मी काय जास्त घेतले नाहीत. मग मी आपले नॉर्मल जे साधे दिवे असतात लाल रंगाचे तेच मी घेतले, म्हणजे त्यात खूप जास्त तेल पण बसतं आणि दिवा जास्त वेळ चालतो. मग रांगोळीचे कलर्स बघितले, ते पण छान छोट्या छोट्या डब्यांमध्ये आलेले होते. काही रांगोळीचे साचे घेतले. हे मोराचे छान शुभलाभचे दरवाजाला पुढे लावतो ते पण बघितले. आता हे मोराचं छान कॅन्डलचं स्टँड दिलं त्यांनी आणि हा दिवा तर खूपच सुंदर, मला तर खूप आवडला. पण त्याची प्राईस त्यांनी काहीतरी दीडशे रुपये सांगितली, मग मी घेतली नाही. आणि ही बघा, ही Mumbai ची ही गर्दी, ही खरी Mumbai. जे Mumbai त राहत असतील ना त्यांना तर हे माहितीच असेल, म्हणजे चालायची आपल्याला गरजच नव्हती, मागूनच सगळे लोक ढकलत होते. तर आपण तसे जसं लोकलमध्ये गर्दी असते ना तशी गर्दी होती. या साड्याही खूप छान सुंदर सुंदर लावल्या होत्या त्यांनी, पण मला तिथे भावताल करता येत नाही म्हणून मी काही घेतले नाही. मग मी एका दुसऱ्या शॉपमधून साडी घेतली जिथे फिक्स रेट होता, म्हणजे तिथे भावताल करायची गरज नव्हती. पण तिथे शूटिंग करता आलं नाही, कारण की गर्दीच एवढी होती तर काहीच करायला जागा नव्हती. दिवाळी म्हटलं, सण म्हटला तर मिठाई आलीच. आमच्या इथे मालाडमध्ये एम एम म्हणून एकदम फेमस मिठाईवाला आहे. हे बघा, हे कसं त्यांनी छान गिफ्टिंगसाठी मिठाई ठेवली होती आणि ज्यांना मिक्स मिठाई हवी ती पण मिक्स घेऊ शकतात. स्वीटमध्ये मला तर काजू कतली आवडते, पण यावेळेस म्हटलं चला डिफरंट ट्राय करूया. आणि इथले नमकीन, समोसा, वडापाव हे सुद्धा खूप फेमस आहे. आणि हे इथे सगळं रसमलाई, रसगुल्ले, गुलाबजामुन, बंगाली मिठाई असं सगळं छान ठेवलं होतं. मग आम्ही थोडे गुलाबजाम घेतले आणि मग पुढे निघालो. मला पूजेसाठी तांब्याचं ताट घ्यायचं होतं, पण इथे ना सगळंच असं इतकं छान होतं ना की प्रत्येक वस्तू बघून असं वाटायचं अरे हे घेऊ ते घेऊ. मग काही ज्वेलरीची shopping केली.
इयरिंग्स वगैरे असं सगळं. हे बघा, इथे किती सुंदर सुंदर साड्या त्यांनी लावल्या आहेत आणि ड्रेसेस पण खूपच सुंदर आहेत. म्हणजे म्हणजे प्रत्येक पॅटर्नचे ड्रेस तुम्हाला Mumbai त मिळतील. माझ्या बहिणीला गिफ्ट करायला मग मी पण एक दोन छान कुर्तीज घेतल्या. Mumbai त shopping करण्याची मजा काही वेगळीच असते. आणि मग अजून अशीच छोटी मोठी shopping केली. मग काही घरच्यांसाठी गिफ्ट्स घेतले. हे बघा, किती सुंदर सुंदर साड्या दिसत आहेत. यातल्या मला काठपदराच्या साड्या खूप आवडल्या. वर्क केलेल्या हेवी साड्यांपेक्षा ना काठपदराच्या साड्या खूप छान दिसतात. मग फायनली सासूबाईंसाठी पण एक छान साडी घेतली आणि shopping संपवली.
ह्या दिवाळीला मी काय काय खरेदी केली आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. चला, सगळ्यात आधी तर मी रांगोळी घेतली आहे. रांगोळीचे कलर्स, रांगोळी छान असे सगळे कलर्स घेऊन घेतले आहेत. आणि त्या रांगोळीसाठी हे एक कंटेनर पण घेतला, काय म्हणतात त्याला ते नाही माहिती, पण घेतलं आहे. तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. नंतर दिवाळीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर तोरण. तर हे मी ह्यावेळेस मी नवीन तोरण घेतलं आहे, एक नवीन पद्धतीचं आहे, छान. मला तर खूप आवडलं म्हणून मी घेतलं. हे I think मी काहीतरी दोनशे दोनशेला घेतलं आहे मी असं. हे हे घेतलं आहे. आता डेकोरेशनसाठी ही माळ घेतली आहे. ह्याच्यात दोन तीन आहेत पानांचे. हे छान दिसतं ना, ग्रीनरीसाठी छान ऑप्शन आहे हा, म्हणून मग हा घेतला. अजून एक तोरण घेतलं आहे मी, एक अजून एक तोरण ॲड केलं. हे हे एक पूजेचं ताट घेतलं आहे, ते पण मला काहीतरी तीनशेला थ्री हंड्रेड समथिंग काहीतरी आहे, तीनशेला मिळालं आहे समथिंग. ह्या काही माळा, ह्या माळा अशा माळा घेतल्या आहेत, अशा दोन तीन माळा घेतल्या आहेत. म्हणजे मला ह्या माळा तर पन्नासला दोन मिळाल्या आहेत. म्हणून घेतलं आहे मी दिवाळीचं स्टिकर, दिवाळीला घरासमोर लावतात ते, छान आहे मोराचं. हळदी कुंकवाचं करंड बोलतात, हळदी कुंकवाचं करंड घेतलं एक, एक नाही दोन घेतलेत ॲक्च्युली, एक माझ्या सासूबाईंना द्यायला आणि एक मला माझ्यासाठी. हे अशी एक बॅग घेतली आहे, स्लिक बॅग, कुठे पण काही कॅरी करायचं असेल तर ती करू शकतो. दाखवते, बटवा घेतला आहे छान, ॲक्च्युली हे दोन घेतले आहेत.
ही एक कुर्ती घेतली आहे, ती माझ्या वहिनीसाठी घेतली आहे. अशी छान डिझाईन आहे त्याच्यावर. आता साडी मी तशा दोन साड्या घेतल्या आहेत, त्या आता माहीत नाही आता त्या एक सासूबाईंना देईल किंवा मग त्यांना आवडली तर ते ठेवतील, नाहीतर मग माझ्याचकडे राहतील. हे बघा, माझ्यासाठी मी छान साडी घेतली आहे, छान काठ आहेत तिला असे आणि पदर पण खूप सुंदर आहे. ह्याच्यात तुम्हाला लाल कलर दिसत असला पण त्याच्यात ती अबोली अबोली कलर बोलतात ना तशी आहे, म्हणजे असा धूपछाव कलर होतो तिचा छान. आणि अजून एक ही घेतली आहे तशाच टाईपमध्ये पण थोडी वेगळी आहे, ही पण सुंदर आहे. आणि असंच छोटी मोठी काही shopping केली आहे. नाही बघा, हा एक सेट घेतला आहे, साडीवर वगैरे छान दिसतो एकदम, म्हणून मग असा घेतला आहे. आणि त्याच्यासोबतच अजून एक असा घेतला आहे, कृष्णाचा मोर पंख आहे त्याच्यावर, हा पण खूप सुंदर दिसतोय. बघा, असे इयरिंग्स घेतलेत मस्त. ॲक्च्युली आपल्याकडे ना एवढ्या वस्तू असतात पण तरी पण आपल्याला असं इच्छा होत असते की नाही हे छान दिसतंय ना, हे नवीन घेऊया घेऊया, आपण तसं सगळं घेतच जातो घेतच जातो. आता हे ज्वेलरी माझ्याकडे एवढे सगळे आहे ना, सगळं ज्वेलरीचं कलेक्शन तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल, पण तरी पण प्रत्येक वेळेस आपण बाहेर गेलो ना तर इच्छा होतच राहते की अरे हे पण घ्यायचं आहे ते पण घ्यायचं, पण खूप सुंदर आहे, खूपच सुंदर. नंदेसाठी भाऊबीज भाऊबीजेसाठी आम्ही ऑनलाईन एक ड्रेस ऑर्डर केला आहे, आता तो येईलच, तो येईल तेव्हा तुम्हाला दिवाळीच्या व्लॉगमध्ये दिसेलच. तर चला, ही होती माझी सगळी shopping. तुम्ही पण काय काय shopping केली आणि तुम्हाला यातलं काय आवडलं तेही नक्की सांगा. चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.